या जगात प्रत्येक जण दुःखी आहे. या जगात प्रत्येक जण दुःखी आहे, फक्त रामाचे दासच सुखी आहेत. या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो, फक्त रामाचे दासच का सुखी? फक्त रामाचे दासच का सुखी? तर रामाचे दास आपापल्या सद्गुरूंना शरण गेलेले असतात म्हणून ते सुखी असतात. ते आपापल्या सद्गुरूंना शरण गेलेले असतात, त्यामुळे त्यांना सुख मिळते यात नवल नाही. ते आपापल्या सद्गुरूंना शरण गेलेले असतात म्हणून त्यांना सुख मिळते यात नवल नाही, तर त्यांना ब्रह्मप्राप्ती होत असते.
वा वा वा.
जे सद्गुरूंना शरण गेलेले असतात त्यांना ब्रह्मप्राप्ती होते, पण ती शरणागतीने तनाने मनाने धनाने व्हावी लागते. सद्गुरूंना सर्वस्व अर्पण करावे लागते. आता सद्गुरूंना सर्वस्व अर्पण करणे तर थोडे अवघडच आहे. आपण गुरूंना साधी दक्षिणा देत नाहीत, तर सर्वस्व कधी अर्पण करणार? काही काही पट्टे तर गुरूंच्या धन द्रव्यावर लक्ष ठेवूनच असतात.
हा. विठाला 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 विठाला.
एका गुरुला दोन शिष्य होती. त्या दोघांची सारखी भांडण व्हायची, सारखी भांडण व्हायची. गुरुने एक वेळेस विचारलं, का रे का भांडता? तेव्हा त्यातले एक जण म्हटला, गुरुदेव सर्व सफरचंद पेढे दक्षिणा हाच घेतो, मला एकही देत नाही. मग गुरुने सफरचंद पेढे दक्षिणा कशी वाटून घ्यायची ती सांगितली. दोन्ही पायाची चरणसेवा वाटून दिली. उजव्या पायाची चरणसेवा तू करायची, उजव्या पायाकडले जे असतील ती सफरचंद पेढे दक्षिणा पैसे ती सारे तू घे बाबा, आणि डाव्या पायाची चरणसेवा तू करायची. डाव्या पायाकडले सर्व सफरचंद पेढे दक्षिणा तू घ्यायची. आता गुरुने मात्र दोघांची भांडण मिटवली. एक वेळेस गुरु असेच भिंतीला पाठ लावून पाय लांबून टेकून बसले होते. डाव्या पायावर उजवा पाय ठेवला. डाव्या पायावर शिष्य आला. पाहतो तर काय, त्याचा पाय माझ्या पायावर, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा, त्याचा नाही नाही त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा.
शिष्याने घेतलं ना एक दांडकं आणि गुरूंच्या पायाला मारायला सुरुवात केली. दे दनादन, दे दनादन, दे दनादन. गुरु मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको. म्हणतो गुरुदेव तुम्ही जरा थांबा, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा. बर
आणि हाणतो कोणाच्या पायाला?
आणि हाणतो कोणाच्या पायाला? कोणाच्या? गुरूंच्या पायाला. पाय बम सुजवला, दांडकं फेकून दिलं व निघून गेला. थोड्या वेळाने उजव्या पायावाला शिष्य आला, पाहतो तो काय पाय बम सुजलेला. मग त्याने गुरूंना विचार, गुरु माझ्या पायाला काय झाले? आता गुरूंना खोटे बोलता येईना, आता गुरूंना खोटे बोलता येईना. गुरूंनी सांगितले त्याने तुझ्या पायाला मारले. का मारले? तुझा पाय त्याच्या पायावर गेला होता म्हणून मारले. बर बर ठीक आहे ठीक आहे, असं आहे बाई, बर बर. थोड्या वेळाने गुरु सहज भिंतीला पाठ लावून उजवा पाय खाली आणि डावा पाय वरून ठेवला.
हा.
आता उजव्या पायावाला शिष्य तिथंच होता. आता उजव्या पायाच्या वाल्या शिष्याच्या डोक्यात काही खटकलं होतं, त्यांनी तेच दांडकं घेतलं गुरुच्या पायाला मारा, दे दनादन, दे दनादन, दे दनादन. गुरु मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको. तो म्हणाला गुरुदेव तो जेव्हा माझ्या पायाला मारत होता तुम्ही काय नाही म्हणले आणि मला नको नको म्हणता. तो जेव्हा माझ्या पायाला मारत होता तुम्ही काय नाही म्हणले ना, आता मला नको नको म्हणता. आणि हा मारतो कोणाच्या पायाला? गुरूंच्या पायाला. त्याने तरी पाय बम सुजवला, याने तर पायाचा तुकडाच पाडला. अशा शिष्यांना ब्रह्मप्राप्ती होत असते का? होते का?
नाही.
अय तोंडेवाडीकर होते का? होते का? मी पण तोंडेवाडीत लायचे, सांगा होते का? अशा शिष्यांना ब्रह्मप्राप्ती होतच नसते. विठ्ठल!
ढाला ढाला ढाला
अशा शिष्यांना ब्रह्मप्राप्ती होतच नसते. ज्या स्वार्थी नाटकी शिष्यांवर गुरूंची कृपा होणे अशक्य आहे. सेवकाने सुखाची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे सेवकाला सुख मिळणे अशक्य आहे. भिकाऱ्याने सन्मानाची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे भिकाऱ्याला सन्मान मिळणेच अशक्य आहे. व्याभिचारी माणसाने चांगल्या गतीची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे व्याभिचारी माणसाला चांगली गती मिळणेच अशक्य आहे. आकाशातून दूध काढण्याची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. नवे नवे आकाशात दूध मिळवणेच अशक्य आहे. त्याचप्रमाणे, अगदी त्याचप्रमाणे ज्या नाटकी स्वार्थी शिष्यांवर गुरूंची कृपा होणे अशक्य आहे. विठ्ठल!
ढाला ढाला.
विठ्ठल.